जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
ए मावशी बस खाली बस. हे सुनीता आंधळेचा जो प्र-, पराक्रम आहे तो ऐकल्याशिवाय जाऊ नका. पाच मिनिटातच सांगतो सुनीता आंधळेचा पराक्रम. तर आणि आता तुम्हाला बायाला आरक्षण दिल्यापासून तुम्ही आमच्या माणसाच्या लय डोक्यावर बसल्या. ग्रामपंचायतचा अर्ज भरायला तुम्हीच पुढं, गाड्या चालवायला तुम्ही पुढं, हळदीच्या कार्यक्रमात डान्स करायला तुम्ही पुढं. आता मला सांगा, ज्या वेळेस बायकोन डान्स करते त्यावेळेस तिचा नवरा काय करतो? मी लय लोकायला प्रश्न विचारला पण त्याचं उत्तरच कोण दिलं नाही. नवरा करत काय असेल? मी सुषमा सुनीता आंधळ आंधळे सुनीता आंधळेबद्दल बोलताना मी कोणत्याही जातीबद्दल बोलत नाही. मी वंजारी समाजाच्या माऊल्या हजारो माया कार्यक्रमात असतात आणि त्याच्यासाठी मी पुरुषाकून टाळ्या वाजवून घेतो, कारण ती एकही माऊली नॉनव्हेज खात नाही म्हणून. नेहमी पहा, तुम्ही याच्या आधीचे भाषणं पहा, मी जातीवर बोलत नाही. आणि मला सांगा, मराठा मराठा, माळी, कोळी, वंजारा, बंजारा, वडर, चांभार, ब्राह्मण, आपण सगळे एकच आहे ना. आपले मंगलाष्टका एक, आपले गुरु एक, आपले राजा एक, आपले देव एक, मग आपण आलो कुठे? जैन धर्माचे पण तत्व तत्व एकदम चांगले, त्याचं पण आपण आचरण केलं पाहिजे. बौद्ध धर्म अतिशय पवित्र आहे, सत्य अहिंसा हे दोन प्रमुख तत्व आहे आणि ते पण आपण आचरले पाहिजेत. मुस्लिम धर्मात सुद्धा चार पाच टाइम नमाज, शराब पिना हराम है, कुराणात लिहिलेलं आहे की शराब पिना हराम आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. नव्याण्णव टक्के मुसलमान दारू पित नाही आणि आपण त्याचा आदर्श घेतला पाहिजे. त्याची बाई झाकून पाकून सुरक्षित आहे, चांगली गोष्ट आहे. प्रत्येक समाज आणि आपला समाज श्रेष्ठ समजताना आपण दुसऱ्याचा समाज कनिष्ठ मानायला नको, दुसऱ्याच्या समाजाला कनिष्ठ माना. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनाच अठरा पगड जाती. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःच्याच लोकांचा त्रास झाला आणि स्वराज्य हे कोण्या एकाच्या बापाची जहागिरी नाही. स्वराज्य हे अठरा पगड जातीचे लोक घेऊन, मावळे घेऊन स्वराज्याची स्थापना झालेली आहे. म्हणून कोण्या एका जातीनं उड्या मारू नये की आमचं स्वराज्य आहे म्हणून.
आपल्या आपल्या छत्रपतीनंच जर जातीभेद केला नाही तर आपण कशासाठी करायचा? आणि मी सांगतो तुम्हाला, मी वारकऱ्याचे पण विरोधात नाही. मी रोज श्रीकृष्ण भगवंताचा भक्त आहे. मी माळकरी असून रोज सव्वा घंटा स्मरण परमेश्वराचं, श्रीकृष्ण भगवंताचं चौदा वर्षे झाले करतो. एकही दिवस खाली गेला नाही. म्हणून परमेश्वराच्या कृपेनं माझं एक पोरग, एक मुलगा I I T आहे, एक एन आय टी कॉलेजला आहे, एक I I T college, एक एन आय टी कॉलेज आणि दोन भावाचे मुलं कोट्याला आम्ही शिकवतो. ही सगळी श्रीकृष्ण भगवंत भगवंताच्या प्रसन्नतेची, माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादाची आणि तुम्हा सर्वांच्या शुभेच्छेची शुभेच्छेचा चमत्कार आहे. काय असतं, आपल्या छत्रपतीनं जातीवाद केला नाही आणि आपल्याचाच द्वेष आपल्याला होता. जर तुम्हाला तुमच्या गाडीचं मोटरसायकलचं स्टँड खाली असलं ना, तुमचं भाऊबंद म्हणतंय तर ते कधीच सांगणार नाही. ते पाहतंय की याचं बस याचं स्टँड मोटरसायकलचं खाली आहे, पण ते सांगत नाही. त्याला वाटतंय बर्र पुढं गेल्यावर आपण ते सांग. परके लोक तुम्हाला आवाज देऊन सांगतील की भाऊ स्टँड खाली ऍक्सिडेंट होऊ शकतो, स्टँड वर घ्या. पण आपला शेजारी, आपला भाऊबंद, आपला पाहुणा कधीच सांगणार नाही. आपण फोर व्हीलर घेतली, कोणती घ्या, ब्रिजा घ्या, स्कॉर्पिओ घ्या, फो फॉर्च्युनर घ्या, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला परक्या जातीचे परके लोक आनंदानं पेढा मागतील, चहा मागतील आणि तुमचे सगळे, तुमची भावकी ते पलटी व्हायची वाट पाहतील, पलटी व्हायची वाट पाहतील. आणि मग पलटी झाल्यावर येतात त्या किडक्या पाव वीस रुपयाच्या पावशेर खारका घेऊन, वीस रुपयाच्या खारकान आपली तीनशे रुपयाची बासुंदी. भेटीला आल्यावर त्या खारकाचा पुडा पुढं सरकवते आणि मला वाटलं बस आता काय खरं नाही का तुमचं. पुन्हा थोड्या टायमानं पुढा पुढं, मला वाटलं माया म्हणे, मला वाटलं माया म्हणे, मला वाटलं माया म्हणे, मला वाटलं माया म्हणे, आणि पुढा पुढं खारकाचा पुढा पुढं, मला वाटलं माया म्हणे, बस काही खरं नाही का आता. पण आपण त्याला बोलतो, आपण म्हणतो आता आपलं आपला बेवडं धडकतंय, किरकोळ घास घुस होती आपली. आता घास घुस झाल्यावर आपण त्याला बोलतो की बा मला काही लागलं नाही, हे इकडून घासलं इकडून घासलं, I am okay. पण त्याला वाटतं की याला काही लागलं नाही, गाडी चुरा झाली असेल. मग गाडीची खोशेली, गाडी कुठे, गाडी कुठे? आपण म्हणतो गाडी आणली, गाडी आणली नाही का, तिथंच का पडेल. नाही नाही, गाडी आणली, कॅबिन मध्ये लावली. गाडीचं किती नुकसान, त्याला वाटतं गाडी तरी याची चुरा झाली असेल, गाडीचं पाव.
आपण म्हणतो गाडीचं काय नाही, साईड ग्लास तुटला, हजार दोन हजार रुपयाची बाबत, तरी त्याला भयानक दुःख होते मात्र की याची गाडी नाही, याची गाडी वाचली आणि दाढी वाचली, तरी मग याला दुःख होतंय. आणि मग ते आपली बासुंदी खात नाही, उठून म्हणतंय, पुन्हा सल्ला काय देतं जाताना ऐका ध्यान देऊन, चालू द्या एकशे साठच्या स्पीडनं गाड्या, येतो आम्ही, पुन्हा काही झालं तर कळवा, म्हणजे पुन्हा पडले तर आम्हाला अर्जंट कळवा, तुमची पलटी झाल्यावर, तुमची जखमारी झाल्यावर. मी सांगतो की ह्या आता आपण मूळ विषयावर येऊ, सुनीता आंधळेच्या ह्या दिंड्या काढणाऱ्या माऊल्या आहे ना भाऊ, दिंड्या काढणाऱ्या माऊल्या म्हणजे मा-, बायाची गोष्ट नाही हा. माऊली दिंडीत जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला आपल्या महाराष्ट्राचा शब्द माऊली आहे, नाही तर येताल माऊल्या माझ्या घरावर हमला करायला. मागच्या सव्वीस जूनला पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनं माझ्यावर किरकोळ हमला झाला होता. हमल्यात ती सत्तावीस जण होते. त्याला वाटलं एक सनी देओलचा फॅन आहे, चार पाच जणांचं काम नाही, म्हणून ते मीटिंग भरून सत्तावीस जण आले. त्याला काय आपण भेट नाही अशा भ्याड हमल्याला. आपण अशा हमल्याला भ्यायचंच काय कारण आहे? हमले किती होतात जीवनात, जीवन एक पिक्चर आहे, देव निर्माता आहे आणि आपण हिरो आहे, चालत राहायचं. त्याला काय हमला कोणी कोणावर करते. मी काय म्हणतो की मी वारकर ह्या दिंड्या काढणाऱ्या मावल्याच्या ध्यानात तुकाराम महाराजचा एकच अभंग आहे, आपुल्या हिता जो असे जागता. दिंडी काढून बिशीत उरतील किती, हे यायचं लय मोठं ध्यान आहे. मला सांगा, या दिंड्या काढणाऱ्या मावल्याला दोन दोन गाड्या, फोर म्हणजे चार मजली इमारतीवर स्विमिंग टँक काय करायचं हो? संतान परमेश्वराकडे काय मागितलं? लहानपण देग देवा मुंगी साखरेचा रवा. संत काय म्हणतात? दुसऱ्या संतान काय मागितलं? असो चूल मातीची आणि मीठ भाकर, मुखी नाम हरीचे निगोड साखर, सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. संताच देवाकडे संत सुख नाही मागत, दुःख मागतात. दुःख आल्यामुळे माणूस परमेश्वराचं नामस्मरण करतो आणि म्हणून संत सुखापेक्षा काय मागतात? दुःख. आणि संत, संत आणि संतात फरक आहे. संत काय मागतात? भौतिक वस्तू. आणि संत काय मागतात? तर दुःख. किती आता एका संतानं म्हणलेलं आहे, किती आनंदी आनंदा किती आनंद आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, आकाश पांघरावे, भूमीवरी पडावे, आकाश पांघरावे, ताऱ्याकडे पहावे, ताऱ्याकडे पहावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. मला सांगा, एका गावात डझनभर सप्ते व्हायला लागले, अन्नदाते शेकडे नाही, पण मी पंगत देतो महा बॅनर लावा, मी महाराज आणतो महा बॅनर लावा. तुळस घेऊन मिरवणारी बाई म्हणती महा पण फोटो बॅनरवर टाका. कोणी असं म्हणतं का की मी हे जे देतो याच्या बदल्यात मला फक्त परमेश्वरच पाहिजे, प्रतिष्ठा नको तर परमेश्वर, असं ह्या माऊल्या म्हणत नाही. त्याच्यानं भानगडी व्हायला लागल्या. काय असतं, गुरु गुरु हा परमेश्वरानंतर लागणारा शब्द आहे, गुरु पावर आहे. आता सुनीता आंधळेला बनायचं होतं गुरु, तिनं राहायचं होतं आपल्या संस्थेतच कामाला सुरू, आणि तिनं इकडं तिकडं नव्हतं फिरू, तिनं इकडं तिकडं फिरू नव्हतं. त्याचं कारण काय भाऊ, आता मला सांगा, हे माणसं सगळे चांगले, पण दोष कोणाचा? युगाचा आहे. आता एका म्हणजे एका मुलीला एक आई आणि एक वडील दोघं असतात सांभाळायला, तरी ती पळून जाती, तरी ती पत्ता न लावता पळून जाते. मग तरी ती पळून जाते. मग सत्तर आणि ऐंशी मुले मुली सांभाळणं सोपं नसतं. आणि सुनीता आंधळे ते सामर्थ्य नव्हतं म्हणून ही भानगड झाली, दुसरं काहीच नाही.